हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Alumni. Alumniचा मराठीत अर्थ ॲलमनसच्या प्लुरल फॉर्म, शाळा, कॉलेज, विद्यापीठ यांचे माजी विद्यार्थी होत आहे. ॲलमनाईला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My son and my daughter are both alumni of Mumbai University. दुसरा वाक्य आहे, The college appealed to its alumni for funds. तिसरा वाक्य आहे, Several alumni have agreed to help raise money. चौथा वाक्य आहे, Call your alumni office for further information. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.